नमस्कार मित्रांनो, दिवाळीत खरेदीचा मोठा उत्साह असतो. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर अनेक जण वस्तू खरेदी करतात. एका टीव्ही अभिनेत्रीने देखील दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर महागडी कार घरी आणली आहे. अभिनेत्रीने मर्सिडीज कंपनीची लक्झरियस कार खरेदी केली आहे, जिची किंमत कोटींच्या घरात आहे. ही अभिनेत्री म्हणजे निया शर्मा. टीव्ही अभिनेत्री निया शर्माने दिवाळीत मर्सिडीज कार खरेदी केली आहे. नियाने ही पिवळ्या रंगाची गाडी खरेदी केली आहे. या ब्रँड मर्सिडीज कारची किंमत सुमारे दीड कोटी इतकी आहे. कार खरेदी केल्यावर नियाने सोशल मीडियावर फोटो शेअर केले आहेत. सगळे पैसे गेले, आता ई एम I सुरू, असं मजेशीर कॅप्शन तिने या पोस्टला दिलं आहे. नियाच्या या पोस्टवर चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. निया हा हिंदी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. अनेक टीव्ही मालिकांमध्ये तिने काम केलं आहे. जमाई राजा, एक हजारों में मेरी बहना है, इश्क में मरजावा, सुहागन चुडेल, नागिन या मालिकांमध्ये ती झळकली होती. तर खतरो के खिलाडी, लाफ्टर शेफ या रियालिटी शोमध्येही ती दिसली होती. नियाने आता तब्बल दीड कोटी रुपयांची नवी गाडी घरी आणली आहे. सध्या तिच्यावर कलाविश्वामधून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.